चिमुकल्यांच्या प्रसंगावधानामुळे दोघांचे जीव वाचल्याची घटना पालघरमधून समोर आली आहे. पालघरमध्ये मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून यामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यातच अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा सुरू असताना देखील विद्युत वाहिन्या तुटून पडल्याच्या घटना समोर आल्या होत्या. त्यातच पालघरच्या लोकमान्य नगर येथील वसंत विहार बिल्डिंगच्या समोर विजेच्या खांबावर पाचपैकी एक विद्युत वाहिनी तुटून पडली असून यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. मात्र विद्युत वाहिनी तुटल्याच्या जोराने झालेल्या आवाजामुळे समोरच्या ऋषभ अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या स्वीम भंडारे तसेच त्याची लहान बहीण संस्कृती भंडारे यांनी अपार्टमेंटच्या गॅलरीत धाव घेतली. या तुटलेल्या तारेतून विद्युत पुरवठा सुरू असतानाच समोरील इमारतीतून मोहम्मद रज्जा हा 10 वर्षीय चिमुकला बाहेर जाण्यास निघाला. मात्र या दोन्ही भावां बहिणींच्या त्याला गॅलरीतून आवाज देत विद्युत वाहिनी तुटली असून पुढे जाऊ नको असं सांगितल्यानंतर हा चिमुकला पुन्हा परतला. हे दोन्ही चिमुकले गॅलरीतच असताना पालघरच्या रसम हॉटेलचा झोमॅटो फूड डिलिव्हरी बॉय किशन कुमार हा देखील जेवणाचा पार्सल देण्यासाठी वसंत विहार बिल्डिंगमध्ये जात असताना, "काका, गेटवर वायर तुटली आहे, लाईट सुरू आहे, पुढे जाऊ नका" असं ओरडून सांगत या तरुणाला सावध केले. त्यामुळे या दोन्ही चिमुकल्यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे दोघांचे जीव वाचले असून या दोन्ही चिमुकल्यांचं पालघरमधून सध्या कौतुक आहे. तर या घटनेची माहिती मिळताच एकनाथ शिंदे गट शिवसेनेचे नेते कुंदन संखे व पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी या कार्याची दखल घेऊन दोन्ही चिमुकल्यांचे सत्कार केले.
भावंड प्रसंगावधान आणि समय सूचकता दाखवून त्या गेटमधून जाणाऱ्या माणसांना त्यांनी ओरडून सांगितलं की गेटवर तार पडलेली आहे, तुम्ही पुढे जाऊ नका. आणि खरोखर त्या दोन माणसांचा, या दोन लहान बहीण भावांनी जीव वाचवलेला आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके साहेब आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय कुंदनभाऊ संखे यांच्या शुभ हस्ते.